नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तुमचं स्वप्न आहे सरकारी नोकरीचं, पगार हवा 50,000पेक्षा जास्त, तरी ही संधी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, SBI probationary officer पदासाठी म्हणजे PO पदासाठी भरती सुरू आहे. आणि मित्रांनो, अजून गोष्ट सांगतो, आजची शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे माहित करून घेण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्वपूर्ण आहे. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ही देशातील सर्वात मोठी बँक आहे. SBI मध्ये PO म्हणजे प्रोबेशनरी ऑफिसर ही एक प्रतिष्ठित पदवी आहे. PO म्हणजे काय? तर PO म्हणजे प्रोबेशनरी ऑफिसर म्हणजे प्रशिक्षणार्थी अधिकारी. पहिल्या वर्षी ट्रेनिंग प्लस काम, त्यानंतर तुम्ही बँकेचे पूर्णवेळ अधिकारी होता. आता तुम्हाला सांगतो की तुमचं काय काम असतं. नंबर 1 कर्ज प्रक्रिया, नंबर 2 ग्राहक सेवा, नंबर 3 बँकिंग व्यवहार, नंबर 4 शाखा व्यवस्थापन यासारखी जबाबदारी असते. आता आपण बघूया की तुम्हाला पात्रता किती आहे आणि यासाठी महत्वाचं काय काय आहे. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता आहे ती म्हणजे कोणताही पदवी, म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे. त्यानंतर ते वयोमर्यादा 21 ते 30 वर्ष, SC आणि ST साठी सवलत आहे. पदसंख्या मित्रांनो, पदसंख्या आहे ते म्हणजे 541. आता आपण बघूया की पगार किती असते. मित्रांनो, पगार हा सुरुवातीचा 52,000 ते 55,000 महिना आहे आणि प्लस भत्ते पण आहेत, म्हणजे जवळपास 60,000 च्या वरी पगार असते. त्यानंतर आपण आता बघूया की नोकरीचे ठिकाण कुठे आहे. तर मित्रांनो, नोकरीचे ठिकाण असं आहे की भारतामध्ये तुम्ही कुठेही नोकरी करू शकता. आता तुम्हाला सांगतो परीक्षा प्रक्रिया कशी असेल. पहिल्या पहिल्या सुरूला प्रिलिम्स परीक्षा, म्हणजे MCQ, mains, त्यानंतर GD and interview, त्यानंतर फायनल सिलेक्शन. आज तुम्हाला सांगतो की तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता. तर महत्वाचा भाग असा आहे की अर्ज कसा करायचा. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलो आहे, तुम्ही त्या लिंकवर जावा आणि ते अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 15 जुलै 2025, म्हणजे आज. मित्रांनो, तुम्हाला सांगतो अर्ज करण्याची फीस किती आहे. अर्ज करण्याची फीस आहे ती म्हणजे जनरल आणि OBC साठी 750 रुपये आणि मित्रांनो, जे काही लोक आहेत SC, ST, PWD यासाठी 0 रुपये आहे. अजून एक तुम्हाला सूचना देतो, फेक वेबसाईट पासून दूर राहा, फक्त आणि फक्त अधिकृत पोर्टलवर जाऊन अर्ज करा. तर मित्रांनो, ही होती आजची नवीन जॉब अपडेट. तर मित्रांनो, ही एक सुवर्ण संधी आहे. SBI मध्ये अधिकारी म्हणून तुम्ही काम करू शकता, म्हणजे एक चांगली गोष्ट आहे. सुरक्षितता, प्रतिष्ठा आणि उत्तम भविष्य हे SBIचं कर्तव्य आहे आणि ते तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, हा विचार काय करता, आज अर्ज करा. SBIची अधिकृत वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलो आहे, तुम्ही तिथे जाऊन हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला अशाच प्रकारे नवीन government job update, private company job update, नवीन इन्फॉर्मेशन हे सर्व तुम्हाला माहिती पाहिजे असेल, तुम्ही एक काम करा, ते म्हणजे तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसं बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.